म्युच्युअल फंड विषय मार्केट. कृपया सर्व स्कीम संबंधित कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा. गुंतवणूकदारांनो, तुम्ही म्युच्युअल फंडशी संबंधित संवादांमध्ये ही ओळ नक्कीच ऐकली असेल. पण ही ओळ नेमकी काय आहे, काय होते आणि का एका गुंतवणूकदारासाठी ही ओळ का महत्त्वाची आहे? हाय मित्रांनो, पुन्हा स्वागत आपल्या चॅनलवर CentriShala by Centre City, आपला वेल्थ पार्टनर. माझं नाव अनुजन, तुम्ही पाहत आहात NISM series five password short video. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण चार अध्याय कव्हर केले. पहिला इन्व्हेस्टमेंट लँडस्केप, दुसरा कॉन्सेप्ट म्युच्युअल फंडची भूमिका, विगर रेग्युलेटरी फ्रेमवर्क. हे सगळेच अध्याय आपण कव्हर केले आहे. आज आपण ज्या अध्यायाबद्दल बोलणार आहोत तो आहे स्कीम संबंधित माहिती. जेव्हा आपण बोलतो की गुंतवणूकदाराने सर्व स्कीम संबंधित कागदपत्रे वाचावी, तर हे कोणते कागदपत्रे आहे? एका गुंतवणूकदारासाठी हे इतकं महत्त्वाचं का आहे आणि गुंतवणूकदाराने कोणताही गुंतवणूक निर्णय घेण्यापूर्वी ही कागदपत्रे का वाचावी? आजचा हा संपूर्ण अध्याय या सर्व विषयांवर आधारित आहे. म्हणून हे कोणते कागदपत्रे आहे? मुळात तीन प्रकारची कागदपत्रे असतात. तर पहिले कागदपत्र आहे एस आय डी म्हणजेच स्कीम माहितीपत्र, दुसरे आहे एस ए आय म्हणजेच अतिरिक्त माहितीचे निवेदन आणि तिसरे या स्कीमच्या माहितीपत्रात गुंतवणूकदारासाठी ही तिन्ही कागदपत्रे खूप महत्त्वाची आहे. ही कागदपत्रे वाचूनच म्युच्युअल फंड गुंतवणूकदार अंतिम निर्णय घेऊ शकतो की त्याला कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायची आहे. कोणताही गुंतवणूकदार म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना आपले आर्थिक उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी गुंतवणूक करतो, जी त्याची उद्दिष्टे असतात. आणि जर स्कीमचे उद्दिष्ट देखील त्या गुंतवणूकदाराच्या उद्दिष्टांशी जुळत असेल तर तो त्या स्कीममध्ये गुंतवणूक करू शकतो. पण त्याला कसं कळणार की स्कीमचा जो गुंतवणुकीचा उद्दिष्ट आहे किंवा स्कीमची जी माहिती आहे ती त्याच्या गोल प्लॅनिंगशी कशी जुळते आहे? म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच चर्चा करू. जसं की मी तुम्हाला सांगितलं, तीन महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. तर पहिले एस ए आय बद्दल बोलूया. एस ए आय म्हणजे काय ते सांगण्यापूर्वी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो. म्युच्युअल फंडमध्ये जेव्हा तुम्ही गुंतवणूक करता तेव्हा हा एक प्रकारचा करार, कॉन्ट्रॅक्च्युअल ॲग्रीमेंट बनतो, ज्यामध्ये तुम्ही गुंतवणूक केली आहे. म्हणून असं गृहीत धरलं जातं की तुम्हाला स्कीमचे जोखीम घटक माहीत आहे, तुम्हाला म्युच्युअल फंड काय आहे हे माहीत आहे, हे कसं काम करतं, पोर्टफोलिओ काय आहे हे माहीत आहे. एकदा म्युच्युअल फंडात गुंतवणूक केल्यानंतर तुम्ही असं म्हणू शकत नाही की मला गुंतवणूक समजली नव्हती किंवा मला गुंतवणूक करायची नव्हती. या मार्केटच्या अस्थिरतेमुळे जर तुम्ही पाहत असाल की तुमचं पोर्टफोलिओ खाली गेलं आहे, तर अशा परिस्थितीत तुम्ही असं म्हणू शकत नाही की मला म्युच्युअल फंडात गुंतवणूक करायची नव्हती किंवा मला म्युच्युअल फंडात गुंतवणुकीबद्दल सांगितलं नव्हतं. एक ए एम सी किंवा म्युच्युअल फंड कंपनी हे गृहीत धरते की तुम्ही सर्व कायदेशीर कागदपत्रे नीट वाचली आहेत, समजून घेतली आहेत आणि त्यानंतरच गुंतवणुकीसाठी पुढे आला आहात.
म्हणून गुंतवणूकदार असा दावा करू शकत नाही की त्याने ही माहिती वाचलेली नाही. हे सर्व कागदपत्र वाचले आहे. जेव्हा मी एस आय डी म्हणजेच स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंटबद्दल बोलतो तेव्हा जसं की नावावरूनच स्पष्ट होतं, एस आय डी म्हणजे स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट. स्कीमबद्दलची सर्व माहिती एस आय डीमध्ये मिळते. स्कीममध्ये कोणकोणती माहिती असू शकते? ही कोणती स्कीम आहे, इक्विटी स्कीम आहे, डेट स्कीम आहे, ही हायब्रिड स्कीम आहे का, तिचं पोर्टफोलिओ काय आहे, तिचा रिटर्न काय आहे, स्कीममध्ये घेतली जाणारी ॲसेट अलोकेशन काय आहे, स्कीमचा जोखीम किती आहे, स्कीमशी संबंधित जी काही माहिती असेल आणि स्कीमचा उद्देश काय आहे, स्कीमची रणनीती काय आहे, गुंतवणुकीची रणनीती काय आहे, या सगळ्या गोष्टी एस आय डीमध्ये येतात. स्टेटमेंट ऑफ ॲडिशनल इन्फॉर्मेशन म्हणजेच दुसऱ्या एस आयमध्ये सर्व अतिरिक्त माहिती दिली जाते. जसं ट्रस्टी कोण आहे, कस्टोडियन कोण आहे, ट्रस्टी डीडबद्दल तुम्ही माहिती मिळवू शकता. एम सीचे अधिकारी कोण आहे याबद्दलही तुम्ही माहिती मिळवू शकता. वन रजिस्ट्रारचे ऑफिस कुठे आहे आणि जे डायरेक्टर किंवा स्पॉन्सर आहे त्यांच्याबद्दलही माहिती दिली जाते. स्कीम्सशी संबंधित नसलेली कोणतीही गोष्ट एस आयमध्ये येईल. सर्व डॉक्युमेंट्स सेबीने ठरवलेल्या फॉर्ममध्ये तयार केले जातात आणि सेबीकडे सबमिट केले जातात. हे सर्व डॉक्युमेंट्स सेबीने दिलेल्या फॉर्मॅटमध्येच तयार करावे लागतात आणि सेबीकडे सबमिट करावे लागतात. या दोन्ही गोष्टी एम सीने ड्राफ्ट कराव्यात आणि सेबीकडे सबमिट कराव्यात. सेबी नेहमीच सहमत किंवा असहमत असतो असे नाही. सेबी फक्त आपली निरीक्षणे देते की कोणत्या गोष्टी तुम्हाला जोडायच्या आहेत किंवा काही बदलायचे आहे. म्हणूनच असं म्हटलं जातं की हे डॉक्युमेंट्स सेबीकडून तपासले जातात पण सेबीकडून मंजूर केले जात नाही. खरं तर एस आय डी आणि एस ए आय हे वेगळे डॉक्युमेंट्स आहेत, पण तांत्रिकदृष्ट्या पाहिलं तर एस ए आय हा एस आय डीचा एक भाग आहे. बघा, गुंतवणूकदार हे फारसे प्रगल्भ किंवा वित्तविषयक ज्ञान असलेले लोक नसतात. त्यांना या गोष्टींचं जास्त ज्ञान नसतं. म्हणूनच सेबीने खूप स्पष्टपणे सांगितलं आहे, तुम्ही जे काही माहिती एस आय डीमध्ये, एस ए आयमध्ये किंवा किममध्ये टाकाल ती अतिशय सोप्या भाषेत असावी. सामान्य माणसालाही ते समजायला हवे. तुम्ही जर काही तांत्रिक शब्द वापरत असाल तर त्या तांत्रिक शब्दांची व्याख्या अगदी योग्य पद्धतीने दिली पाहिजे, जेणेकरून कोणालाही वाचताना काही अडचण येऊ नये आणि तो सहजपणे आपला गुंतवणुकीचा निर्णय घेऊ शकेल. हे सगळे डॉक्युमेंट्स सर्वांच्या वेबसाईटवर तसेच प्रत्येक वेगळ्या म्युच्युअल फंडच्या वेबसाईटवरही उपलब्ध आहेत. आता आपण या डॉक्युमेंट्सच्या उद्दिष्टाबद्दल बोलूया. बघा, कोणताही गुंतवणूकदार असो, तो सध्याचा गुंतवणूकदार असो किंवा संभाव्य गुंतवणूकदार असो, त्याला कुठलीही माहिती हवी असेल.
ही दोन्ही डॉक्युमेंट्स माहिती देतात, जिथे आपल्याला एस आय डी सांगते स्कीम काय आहे, कुठे गुंतवणूक करत आहे, कशी आहे, किती परतावा आहे. तिथे एस आय बद्दल जसं मी सांगितलं, जी अतिरिक्त माहिती आहे ती मिळते. म्हणून कोणताही गुंतवणूकदार, आधीपासून गुंतवणूक केलेला किंवा संभाव्य गुंतवणूकदार, त्यांच्यासाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण गुंतवणूकदाराला योग्य माहिती मिळावी आणि तो सुज्ञ गुंतवणूक निर्णय घेऊ शकेल म्हणून हे डॉक्युमेंट्स आवश्यक माहिती सोप्या पद्धतीने देतात, जेणेकरून ती भाषा समजायला सोपी जावी. आता आपण मजकुराबद्दल बोलूया. स्कीम माहिती दस्तऐवजांमध्ये नेमकं काय काय असू शकतं, कोणता तो फॉर्मॅट आहे जो सेबीने सांगितला आहे आणि त्याच फॉर्मॅटमध्ये सर्व गोष्टी गुंतवणूकदाराला दाखवल्या जातील. चला पाहूया तो फॉर्मॅट नेमका काय आहे. स्कीम माहिती दस्तऐवज हा पुढील पद्धतीने रचलेला असतो. टेबल ऑफ कंटेंट्स, हायलाइट्स, परिचय, जोखीम घटक येतात, त्यात स्टँडर्ड जोखीम घटक कोणते आहे आणि स्कीमसाठी खास जोखीम घटक कोणते आहेत. जर इक्विटीमध्ये गुंतवणूक होत असेल तर मग त्या इक्विटीचे स्टँडर्ड जोखीम घटक लागू होतील. ज्या स्कीममध्ये गुंतवणूक केली जात आहे त्या स्कीमसाठी खास जोखीम घटक लागू होतील. स्कीममध्ये किमान किती गुंतवणूकदार असावेत यासंबंधीच्या तरतुदी, इतर कोणतेही विचार, व्याख्या आणि ड्यू डिलिजन्स सर्टिफिकेट जे I am जारी करते ते देखील येथे येईल. आणि स्कीमचे नाव, स्कीमचा प्रकार, गुंतवणुकीचे उद्दिष्ट आणि धोरण, सेट लोकेशन, पॅटर्न, स्कीम कुठे गुंतवणूक करेल, गुंतवणूक धोरण, मूलभूत वैशिष्ट्ये, बेंचमार्क, स्कीमचा व्यवस्थापक, गुंतवणुकीवरील निर्बंध आणि स्कीमचा परफॉर्मन्स ट्रॅक रेकॉर्ड, पुन्हा युनिट्स ऑन ऑफर, फी, खर्च, युनिटधारकांचे अधिकार, सर्वसाधारण युनिट माहिती, दंड, खटले इत्यादी सर्व गोष्टी या सिडचा म्हणजेच स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंटचा भाग आहेत. आता आपण काही इतर घटकांबद्दल बोलूया जे एस आय डीमध्ये येऊ शकतात. सर्वात पहिले आहे riskometer, principal at moderate risk, principal is higher risk आणि principal is low risk riskometer. हे आपल्याला हेच सांगते. सेबीने सांगितले आहे की सर्व डॉक्युमेंट्समध्ये किंवा जे काही एस आय डी आहेत त्यामध्ये हा रिस्कोमीटर असायलाच हवा. एक गुंतवणूकदार रिस्कोमीटर पाहून हे सांगू शकतो किंवा त्याला हे कळू शकते की त्याची गुंतवणूक म्हणजेच प्रिन्सिपल किती जोखमीवर आहे. ते मॉडरेट रिस्कवर आहे, ते लो रिस्कवर आहे, ते हाय रिस्कवर आहे. साधारणपणे हायर रिस्कमध्ये एक इक्विटी श्रेणी येते. इक्विटी श्रेणी देखील इंडेक्स फंड्सना हायर रिस्कमध्ये ठेवले आहे. स्मॉल कॅप्सना जास्त धोका असतो. मॉडरेट हायब्रिड फंड येतात आणि लो रिस्कवर डेट स्कीम्स येतात. म्हणून हा रिस्क मीटर हा एस आय डीचा मुख्य भाग आहे आणि रिस्क मीटरला सहा भागांमध्ये विभागले आहे.
लो रिस्क, लो ते moderate risk, moderate, moderately high risk, high risk, very high risk. दुसरा कंटेंट म्हणजे स्कीमचा प्रकार. स्कीमचा टाईप काय आहे, स्कीम ओपन एंडेड आहे की क्लोज एंडेड आहे, ओपन एंडेड, क्लोज एंडेड, हे सर्व तपशिलात समजावून सांगितले आहे. चॅप्टर दोनमध्ये क्लोज एंडेड फंड आणि ओपन एंडेड फंड कोणते असतात ते सांगितले आहे. म्हणून सीडमध्ये हा कंटेंट खूप स्पष्टपणे असावा लागतो की फंड कोणत्या प्रकारचा आहे, फंड ओपन एंडेड आहे की क्लोज एंडेड आहे. ओपन एंडेड स्कीममध्ये तुम्ही कधीही प्रवेश करू शकता आणि कधीही बाहेर पडू शकता. क्लोज एंडेड फंडमध्ये असे नाही, फक्त पंधरा दिवसांसाठीच ओपन असतो. त्याच काळात तुम्हाला गुंतवणूक करावी लागते आणि मग फंडाच्या कालावधीनंतर तुमचे ऑटो रिडेम्पशन होते. यामध्ये असे आहे की हे फंड्स स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड असावे लागतात, त्यामुळे तुम्ही स्टॉक एक्सचेंजवर व्यवहार करू शकता जर तुम्हाला खरेदीदार किंवा विक्रेता सापडला तर, पण खरेदीदार आणि विक्रेता मिळवणे खूपच अवघड असते. आता सेट लोकेशन खूप महत्त्वाचे आहे, म्हणजे स्कीमचे सेट लोकेशन काय आहे, कोणत्या कोणत्या मालमत्तांमध्ये ही स्कीम गुंतवणूक करणार आहे, स्कीम इक्विटीमध्ये किती गुंतवणूक करत आहे, डेटमध्ये किती गुंतवणूक करत आहे आणि जर हायब्रिड असेल तर दोन्हीमध्ये किती गुंतवणूक करत आहे. म्हणून ही सगळी माहिती म्हणजे स्कीम कुठेही गुंतवणूक करत असेल ती सगळी माहिती मिळते. कोणत्याही मालमत्ता वर्गात गुंतवणूक करत असेल तर ती माहिती देखील त्यामध्ये उपलब्ध असेल. पुढे इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी या विभागात गुंतवणूकदारांना त्या तत्त्वज्ञानाबद्दल माहिती दिली जाते ज्याद्वारे सिक्युरिटीज ओळखल्या जातात आणि पोर्टफोलिओमध्ये समाविष्ट केल्या जातात. पोर्टफोलिओ रिबॅलन्सिंगचा दृष्टिकोन, गुंतवणूक विक्रीची पद्धत, फंड मॅनेजरने कोणती धोरणे निवडली आहे, कोणत्या सिक्युरिटीज निवडल्या आहे किंवा कोणत्या क्षेत्रात ते जास्त बुलिश आहे, ही सर्व माहिती या विभागात दिली जाते. इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजीचा हाच अर्थ आहे की त्यांनी कोणती रणनीती अवलंबली आहे तुमचा जोखीम कमी करण्यासाठी आणि परतावा वाढवण्यासाठी. पुढे how do you buy unit for mutual fund, mutual फंडच्या units कशा खरेदी करता येतील याची माहिती दिली जाते. Mutual fund scheme open ended असेल तर कधीही खरेदी विक्री करता येते आणि क्लोज एंडेड असेल तर फक्त त्या पंधरा दिवसात जेव्हा एन एफ ओ ओपन असतं गुंतवणूक करता येते. आणि हे अगदी स्पष्टपणे नमूद केलेलं असतं. ईडीमध्ये ज्या गुंतवणूकदाराला क्लोज एंडेड किंवा ओपन एंडेड स्कीममध्ये गुंतवणूक करायची असेल त्यासाठी एस आय डीच्या मुख्य पानावर हे नमूद केलेलं असतं. ते पाहूनच तो ठरवू शकतो की तो आपली युनिट्स कशा प्रकारे घ्यायच्या आहेत, कोणत्या फंडमध्ये तो गुंतवणूक करू इच्छितो. आपण अर्ज कसा करू शकता. म्युच्युअल फंड स्कीमसाठी आजकाल खूप सारे ऑनलाईन गुंतवणूक पर्याय उपलब्ध आहेत. कोरोना व्हायरस येण्यापूर्वी ऐंशी टक्के व्यवहार ऑफलाईन होत होते, पण आता उलट परिस्थिती आहे. आता नव्वद टक्के व्यवहार ऑनलाईन होत आहेत आणि तुम्ही गुंतवणूक कशी करायची हे देखील ऑनलाईन करता येते. म्युच्युअल फंड स्कीममध्ये तुम्हाला युनिट्स कशा घ्यायच्या हे खूप छानपणे समजावून सांगितले जाते.
एस आय डीमध्ये तुम्ही ऑनलाईन जे काही प्लॅटफॉर्म आहेत, जसे की बी एस सीचा प्लॅटफॉर्म, एन एस ईचे प्लॅटफॉर्म, त्याद्वारे तुम्ही गुंतवणूक करू शकता. तुम्ही थेट फिजिकल फॉर्म भरून म्युच्युअल फंड कंपनीला देऊ शकता, त्यासोबत चेक किंवा डिमांड ड्राफ्ट देऊ शकता. आणि जर तुम्हाला तुमच्या युनिट्स डीमॅटमध्ये हव्या असतील तर त्या फॉर्मवर तुमचा डीमॅट नंबर लिहूनही देऊ शकता. त्यामुळे तुमच्या युनिट्स इलेक्ट्रॉनिक डीमॅटमध्ये येतील आणि तुम्ही तुमच्या डीमॅटमध्ये युनिट्स पाहू शकता. आज एका गुंतवणूकदाराकडे हे सगळे पर्याय उपलब्ध आहेत आणि ही सर्व माहिती स्कीमशी संबंधित आहे. ही सर्व माहिती तुम्हाला एस आय डीमध्ये म्हणजेच स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंटमध्ये मिळेल. जेव्हा आपण ट्रान्झॅक्शनबद्दल बोलतो तेव्हा ट्रान्झॅक्शन कसे होतात, कोण करतो हे आपण पाहिले, कुठल्या स्कीममध्ये गुंतवणूक करायची हेही आपण समजून घेतले, कसे गुंतवणूक करायची हेही पाहिले. पण कोणत्या किमतीवर गुंतवणूक होईल, कोणत्या किमतीवर होईल हे महत्त्वाचे आहे. आपल्या किमतींबद्दल आपण आता पाहूया. तर दोन प्रकारच्या किमती असतात, परचेस प्राइस आणि रिपर्चेस प्राइस. म्हणजेच ती किंमत ज्यावर गुंतवणूकदार युनिट्स खरेदी किंवा रिडीम करू शकतो. युनिट्ससाठी परचेस प्राइस म्हणजे ती किंमत त्या एनव्हीवर तुम्ही तुमच्या युनिट्स घेत आहात. उदाहरणार्थ, एखाद्या फंडाची एनव्ही शंभर रुपये आहे आणि तुम्ही हजार रुपयांची गुंतवणूक केली आहे, म्हणून तुम्हाला दहा युनिट्स मिळतात. ती रिपर्चेस प्राइसवर म्हणजे ज्या किमतीवर तुम्ही रिडीम करत आहात, याला रिपर्चेस प्राइस म्हणतात. लोड स्ट्रक्चरमध्ये तुम्ही स्कीममध्ये गुंतवणूक केली आहे, पण तुम्हाला लोड स्ट्रक्चरबद्दलही माहिती असायला हवी की एक्झिट लोड किती लागेल. सामान्यतः बहुतेक वेळा इक्विटी स्कीममध्ये एक टक्क्याचा एक्झिट लोड असतो. जर तुम्ही युनिट्स एका वर्षाच्या आत रिडीम केल्या तर काही स्कीम्समध्ये हे वेगळं असू शकतं. म्हणून एक्झिट लोड काय आहे ते बघा. हे वाचून तुम्हाला आधीच कळेल की एखाद्या स्कीममध्ये एक्झिट लोड किती आहे, किती महिन्यांपर्यंत गुंतवणूक ठेवावी लागेल, प्लान्स आणि इतर पर्याय त्या स्कीममध्ये उपलब्ध आहेत का. त्यामुळे तिथे अनेक पर्याय आहेत ज्यात तुम्ही गुंतवणूक करू शकता. Growth option, dividend, dividend payout, dividend reinvestment, तसेच खर्च आणि ट्रान्झॅक्शन चार्जेस आहे. ही सदरीची सदरी जी तुमची फी आहे, फंड मॅनेजमेंट फी आहे, मार्केटिंग फी आहे किंवा कमिटीचे आणि प्रशासनाचे चार्जेस आहे, या सगळ्या फी देखील तुमच्यासाठी एस आय डीमध्ये नमूद केलेल्या असतील, कारण ही स्कीमचा खूप महत्त्वाचा भाग आहे. पुन्हा यातून तुम्हाला कळेल की स्कीमचे जेवढेही खर्च आहे ते सगळे इथे नमूद केलेले असतील. म्हणून सांगायचा अर्थ असा की तुम्हाला कळेल की तुम्ही किती गुंतवणूक करत आहात आणि त्यातून किती खर्चामध्ये जात आहे. तर हे स्केल माहिती दस्तऐवज होते.
आता आपण बोलूया एस ए आयबद्दल, म्हणजेच स्टेटमेंट ऑफ ॲडिशनल इन्फॉर्मेशन. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की statement of additional information S A I मध्ये A M C, custodian, registrar, transfer agent, sponsors, त्यांचे पत्ते, डायरेक्टर्स, त्यांचे पत्ते, ट्रस्ट डीड यासारख्या सर्व तपशीलवार माहिती मिळते. ही सगळी माहिती तुम्हाला एस ए आयमध्ये मिळेल. आता आपण एस ए आयच्या कंटेंट्सबद्दल बोलूया. म्युच्युअल फंड्सचे घटक, अर्ज कसा करावा, युनिट होल्डरचे अधिकार, गुंतवणुकीचे मूल्यांकन, नाव, कायदेशीर आणि सामान्य माहिती, गुंतवणूकदारांच्या तक्रारी हे सर्व एस ए आयचा भाग आहेत. आता आपण माहितीपत्राबद्दल बोलूया. खरं तर गुंतवणूकदाराने दोन्ही कागदपत्रे नीट वाचावीत अशी अपेक्षा असते, पण कधी कधी हे खूपच अवघड होऊन बसते, कारण ही दोन्ही कागदपत्रे कदाचित खूप मोठी असू शकतात किंवा त्यात खूप पृष्ठे असू शकतात. एवढा वेळ गुंतवणूकदाराकडे असणे किंवा एवढी कागदपत्रे वाचणे त्यांच्यासाठी खूपच कठीण असते. म्हणूनच या दोन्ही फॉर्मॅट्सची एक संक्षिप्त माहिती असते, ज्याला आपण इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट या नावाने ओळखतो. नावावरूनच कळते की इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला दोन्ही एस I D आणि एस ए आयमधील माहिती मिळते. काही माहिती एस I डीमध्ये मिळेल, काही एस ए आयमध्ये मिळेल, जी स्कीमशी संबंधित महत्त्वाची माहिती असते. तुमची जी काही माहिती आहे ती यात समाविष्ट केलेली आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे तुमचा अर्ज फॉर्म आहे, तो केएम सोबत जोडलेला असतो, त्यामुळे कधी कधी हा प्रश्न विचारला जातो. पहा, आम्ही जी माहिती तुम्हाला सांगत आहोत या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त एकच आहे की तुम्हाला एन एस एमचा परीक्षा पास करता यावी, त्या मुद्द्यांना स्पर्श करत जे वारंवार परीक्षेत विचारले जातात. हे खूपच सामान्यपणे विचारले जातात, म्हणून हे काही प्रश्न असे आहेत जे वारंवार येतच राहतात. हा प्रश्न खूपच सामान्य आहे की या इन्व्हेस्टमेंट अर्ज फॉर्मसोबत कोणता डॉक्युमेंट जोडला जातो, तर तो किमसोबत जोडला जातो. आता आपण किमबद्दल बोलूया. तर जसं आपण पाहत होतो की दोघांची सारांश आहे. काही आयटम्स पाहूया जे परीक्षेत येऊ शकतात. किममधील काही आयटम्स किंवा कंटेंटमध्ये समाविष्ट असतात: म्युच्युअल फंडचे नाव, ट्रस्टी, फंड मॅनेजर आणि scheme, issue opening, issue closing आणि पुन्हा विक्री व पुनर्खरेदीसाठीच्या तारखा, गुंतवणुकीचे उद्दिष्ट, स्कीमचे स्थान, स्कीमचे स्वरूप, स्कीमचे प्लॅन्स आणि पर्याय, बेंचमार्क निर्देशांक, लाभांश धोरण, स्कीम आणि बेंचमार्कचे मागील एक वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष आणि सुरुवातीपासूनचे प्रदर्शन, स्कीमचे खर्च आणि गुंतवणूकदारांच्या तक्रारींसंदर्भातील नोंदणीची माहिती. ही सर्व माहिती तुम्हाला किममध्ये मिळेल.
फक्त एक किम वाचूनही तुम्ही गुंतवणुकीचा निर्णय घेऊ शकता. संपूर्ण माहिती किममधून वाचून तुम्हाला हे कळू शकते की कोणत्या स्कीममध्ये गुंतवणूक करायची आहे, किती जोखीम आहे, त्यात काय ॲसेट लोकेशन आहे, कोण फंड मॅनेजर आहेत. ही सर्व माहिती तुम्ही मिळवू शकता आणि तुमचा गुंतवणुकीचा निर्णय घेऊ शकता. माहितीची जेव्हा आपण माहितीच्या गोष्टींबद्दल बोलतो, कोणतीही माहिती कधीही बदलू शकते. म्हणून या माहितीसाठी आपल्याला पुन्हा आपल्या ऑफर डॉक्युमेंट्सना देखील अपडेट करावं लागेल. सेबीने खूप स्पष्टपणे सांगितले आहे की आपण हे डॉक्युमेंट्स कधी कधी अपडेट करू शकतो किंवा कोणताही मूलभूत बदल झाला आहे कोणत्याही स्कीममध्ये किंवा आणखी काही बदल झाला आहे तर तो आपण आपल्या ऑफर डॉक्युमेंट्समध्ये कसा बदलून दाखवायचा, कधी दाखवायचा, कसा दाखवायचा हे आपण आता पाहूया. ओपन एंडेड स्कीमसाठी सिद किम माहिती डॉक्युमेंट्सचे अपडेटेशन. सेबीने सांगितले आहे की ज्या फायनान्शियल इयरच्या फर्स्ट हाफ किंवा सेकंड हाफमध्ये स्कीम लाँच झाली आहे त्या फायनान्शियल इयरच्या शेवटून पुढील सहा महिन्यांच्या आत हे अपडेट करणे आवश्यक आहे. हे स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या फायनान्शियल इयरमध्ये स्कीम लाँच झाली आहे त्या इयरच्या फर्स्ट हाफ किंवा सेकंड हाफमध्ये स्कीम लाँच झाल्यानंतर सहा महिन्यांच्या आत तुम्हाला अपडेट करावे लागेल. तर हे बदल करण्याची प्रक्रिया काय आहे ते आपण पुढे पाहू. विद्यमान सीड वेबसाईटवर दाखवला जाईल. सीड त्वरित रिवाइज्ड आणि अपडेट केला जाईल. ड्युरेशन पूर्ण झाल्यानंतर लगेचच. एक्झिट ऑप्शन पब्लिकला दिला जाईल. बदलाच्या संदर्भात इंग्रजी डेली न्यूजपेपरमध्ये सूचना दिली जाईल. आता आपण स्टेटमेंट ऑफ ॲडिशनल इन्फॉर्मेशन बद्दल बोलतो की कधी कधी अपडेट करायचा आहे. तर नियमित अपडेट प्रत्येक फायनान्शियल इयरच्या तीन महिन्यांच्या आत करणे आवश्यक आहे. दरवर्षी प्रत्येक फायनान्शियल इयर संपल्यानंतर त्या इयरच्या तीन महिन्यांच्या आत अपडेट करणे आवश्यक आहे. महत्त्वपूर्ण बदल हे सततच्या आधारावर दिनांकित केले जावेत आणि म्युच्युअल फंडाच्या वेबसाईटवर अपलोड केले जावेत. आता किम अपडेट करण्याची वेळ येते की ते किमान दर सहा महिन्यांनी संबंधित वर्षाच्या शेवटून एका महिन्याच्या आत अपडेट केले जावे. रेल्वे डेटा आणि माहितीच्या आधारावर सप्टेंबर आणि मार्चच्या शेवटी सेबीकडे इलेक्ट्रॉनिक मोडद्वारे फाईल करणे आवश्यक आहे. म्हणजेच किम म्हणजे काय तर अपडेटेड लिस्ट आणि दर सहा महिन्यांनी किम अपडेट करणे आवश्यक आहे. आता आपण आणखी काही डिस्क्लोजर्सबद्दल बोलूया. ते कोणते कोणते डिस्क्लोजर्स आहेत किंवा अनिवार्य गोष्टी आहेत ज्या सेबीने सांगितल्या आहेत की या देखील तुमच्या ऑफर डॉक्युमेंटचा भाग असाव्यात.
पहिलं म्हणजे पोर्टफोलिओ डिस्क्लोजर. तुम्हाला स्कीमचे पोर्टफोलिओ म्हणजेच इन्व्हेस्टमेंट स्कीम, तुमची म्युच्युअल फंड स्कीम, तिचे पोर्टफोलिओ, मग ती इक्विटी, डेट किंवा हायब्रिड स्कीम असो, हे पोर्टफोलिओ कधी प्रकाशित करायचे आहेत हे सांगितले आहे. सर्वांनी स्पष्टपणे सांगितले आहे की पोर्टफोलिओ दर सहा महिन्यांनी प्रकाशित केले जातील. प्रत्येक सहा महिन्यांनी तुम्हाला पोर्टफोलिओ प्रकाशित करावा लागेल आणि ते वेबसाईटवर टाकावे लागेल. एमफीच्या वेबसाईटवरही तो टाकावा लागेल. तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ज्या सिक्युरिटीज ठेवलेल्या आहेत त्याबद्दल माहिती द्यावी लागेल. कंपनीचे जे आर्थिक निकाल आहे, कंपनीची बॅलन्स शीट आहे, कंपनीचे अकाउंट्स आहे, हे देखील या चार दस्तऐवजांचा भाग असायला हवे आणि हे तुम्हाला इंग्रजी आणि हिंदी वृत्तपत्रातही प्रकाशित करावे लागतील. सर्वांनी इथेही स्पष्टपणे सांगितले आहे की हे इंग्रजी आणि हिंदी वृत्तपत्रात प्रकाशित करणे आवश्यक आहे आणि तुमच्या ऑफर डॉक्युमेंटमध्येही हे समाविष्ट करणे गरजेचे आहे. हे होते सर्व अनिवार्य दस्तऐवज जे बंधनकारक आहेत. एक एम ए एम सी प्रकाशित करणे हे एम सीसाठी, गुंतवणूकदारासाठी ही माहिती खूप महत्त्वाची आहे. म्हणजे काही असे दस्तऐवज आहेत का जे बंधनकारक नाही? चला त्या दस्तऐवजांबद्दल समजून घेऊया की ते कोणते दस्तऐवज आहेत आणि हा प्रश्नही विचारला जाऊ शकतो. तुम्हाला चार पर्याय दिले जातील. कोणता बंधनकारक आहे आणि कोणता नाही हे ओळखायचं आहे, म्हणून याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर पहिले नॉन मॅन्डेटरी डिस्क्लोजर्स म्हणजे फॅक्टशीट्स. तर प्रत्येक म्युच्युअल फंड, जवळपास सगळे म्युच्युअल फंड कंपनी आपली फॅक्टशीट काढते आणि जवळपास दर महिन्याला काढते. म्हणून मासिक फॅक्टशीट्स ज्यामध्ये सर्व माहिती असते, तुमचं स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंटही असेल, तुमचं एस ए आय बी असेल, सगळी माहिती फंड फॅक्टशीटमध्ये मिळते. सर्व पोर्टफोलिओसुद्धा मिळतात. एक इक्विटी स्कीम आहे, तिचं बेंचमार्किंगपासून ते तिचं ॲसेट अलोकेशन पॅटर्नपर्यंत, त्याबद्दल फंड मॅनेजरचं नाव आणि तांत्रिक गोष्टी जसं की शार्प रेशो काय आहे हे सगळं मिळतं. बीटा काय आहे, स्टँडर्ड डिव्हिएशन काय आहे, या सगळ्या गोष्टीही तुम्ही यात पाहू शकता. संपूर्णपणे एक प्रकारे फॅक्टशीट पाहूनच तुम्हाला कळेल की आपल्याला कुठे गुंतवणूक करायची आहे आणि कशी गुंतवणूक करायची आहे. सर्व फंड्सबद्दल उपलब्ध असलेल्या सर्व तपशिलांची माहिती, टेक्निकल, नॉर्मल तसेच सर्व फंडामेंटल्स आणि मार्केटचे व्ह्यूज ही सर्व माहिती तुम्हाला उपलब्ध मिळेल. या फंड फॅक्टशीट्स पाहून तुम्ही मोठ्या प्रमाणात तुमचे गुंतवणुकीचे निर्णय घेऊ शकता. तर मित्रांनो, हेच होतं सगळं चॅप्टर नंबर पाच माहिती दस्तऐवजांबद्दल. हे जेवढेही माहितीचे दस्तऐवज आहे त्यांच्याबद्दल आपण पाहिलं, त्यांचे अपडेट्स कसे होतात हे पाहिलं, कोणकोणत्या गोष्टी या दस्तऐवजात येऊ शकतात, कोणकोणती सामग्री त्यात असू शकते हे पाहिलं, ते आपण पाहिलं. जर तुम्हाला कोणत्याही टॉपिकबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, मेसेज करू शकता किंवा कमेंट करू शकता. त्याबद्दल आम्ही तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये समजावून सांगू शकतो आणि वेगळ्या पद्धतीनेही समजावून सांगू शकतो.
चला, आता आपण काही प्रश्न पाहूया जे पाचव्या अध्यायात खूपच सामान्यपणे विचारले जातात. प्रश्न क्रमांक एक, कृपया गुंतवणूक करण्यापूर्वी स्कीमशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचा. तर इथे कोणत्या कागदपत्रांबद्दल सांगितलं आहे? Scheme information document, gross deed, information memorandum, statement of additional information, factsheet किंवा scheme information document, statement of additional information. जसं आपण शिकलो, स्टेटमेंट ऑफ ॲडिशनल इन्फॉर्मेशन आणि स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट सिड आणि ही ती कागदपत्रे आहेत जी गुंतवणूकदाराने पाहणे किंवा वाचणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे योग्य उत्तर आहे डी, स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट आणि स्टेटमेंट ऑफ ॲडिशनल इन्फॉर्मेशन. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणते विधान स्कीम इन्फॉर्मेशन डॉक्युमेंट आणि स्टेटमेंट ऑफ ॲडिशनल इन्फॉर्मेशन संदर्भात योग्य आहे? ही दोन्ही कागदपत्रे Association of Mutual Funds in इंडियाने दिलेल्या फॉर्मॅटमध्ये तयार केली जातात की असोसिएशन ऑफ म्युच्युअल फंड इंडियाच्या फॉर्मॅटमध्ये की सेक्युरिटीज एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाने दिलेल्या फॉर्मॅटमध्ये की प्रत्येक ॲसेट मॅनेजमेंट कंपनीला आपला फॉर्मॅट डिझाईन करण्याची मुभा आहे. त्यांच्या पुस्तकात अगदी स्पष्टपणे नमूद केले आहे की ही कागदपत्रे SEBI, Securities and Exchange Board of India ने दिलेल्या फॉर्मॅटमध्येच तयार केली जातील आणि त्याच फॉर्मॅटमध्ये गुंतवणूकदाराला दाखवली जातील. इन्फॉर्मेशन मेमोरंडम किमान सहा महिन्यांनी एकदा अपडेट केले जावे लागते. तर उत्तर आहे किमान प्रत्येक सहा महिन्यांनी. म्हणजेच सेबीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार किमान प्रत्येक सहा महिन्यांनी हे अपडेट करणे आवश्यक आहे. म्युच्युअल फंड स्कीम पोर्टफोलिओ किती वेळा प्रकाशित करावा लागतो? मासिक, सहामाही किंवा जेव्हा आवश्यक असेल. आपण पाहिलं की सेबीच्या नियमानुसार सहामाही प्रकाशित करणे आवश्यक आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते स्टॅच्युटरी डॉक्युमेंट नाही? A funds factsheet, B statement of additional information, C scheme information document, D information memorandum. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, statement of additional information, scheme information document, information memorandum he statutory documents आहेत, पण फंड फॅक्टशीट हे स्टॅच्युटरी डॉक्युमेंट नाही. त्यामुळे याचं उत्तर आहे अ फंड्स फॅक्टशीट. तर मित्रांनो, हे होतं पाचव्या अध्यायाबद्दल. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आतापर्यंत आम्ही जेवढे व्हिडिओ बनवले आहेत ते पाहण्यासाठी आमचा हा चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कोणताही टॉपिक ज्यावर तुम्हाला आमच्याकडून व्हिडिओ हवा असेल किंवा निजम संबंधित काही व्हिडिओ हवा असेल तर कृपया आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.